नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक नवीन आशेचा किरण दिसू लागला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख राजकीय आघाड्यांकडून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाकांक्षी योजनांची घोषणा करण्यात येत आहे. या योजनांमधून महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला नवी दिशा मिळणार असून त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडून येण्याची अपेक्षा आहे. नेमकं महाराष्ट्रातील महिलांसाठी महालक्ष्मी योजना ही एक वरदान म्हणून या ठिकाणी या योजनेकडे पाहिले जात आहे. महाविकास आघाडीने नुकतंच जाहीर केलेली महालक्ष्मी योजना ही महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ही रक्कम महिलांच्या ही रक्कम महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि छोट्या व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. महाविकास आघाडीने दिलेल्या आश्वासनानुसार सरकार स्थापन झाल्यापासून शंभर दिवसाच्या आत ही योजना कार्यान्वित करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी पावलापाठोपाठ ही महायुती सरकारने राबवलेली लाडकी बहीण योजना आधीपासूनच राज्यातील महिलांसाठी वरदान ठरली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दरमहा महिन्याला एक हजार पाचशे रुपये जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेचा लाभ सुमारे अडीच कोटी महिलांनी घेतलेला आहे, जे या योजनेचं यशस्वीतेचं प्रतीक मानलं जात आहे. या योजनांच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी नवी दिशा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महालक्ष्मी योजना अंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचं ठरवलेलं आहे. नेमकं या योजनेच्या पाठोपाठ आपल्याला महिलांसाठी आर्थिक मदतीबरोबरच सार्वजनिक वाहतूक सेवामध्ये विशेष सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. महाविकास आघाडीने महिलांना मोफत बस प्रवासाची सुवि सुविधा देण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. त्याच्यामुळं स्वतःच्या गरजा स्वतः भागवता येतील, मुलांच्या शिक्षणासाठी यो अनुदान देता येईल, छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करता येईल, कुटुंबाच्या आर्थिक निर्णय क्षमतेमध्ये त्या ठिकाणी स्वतः महिला भाग घेऊ शकतील, आरोग्य आणि शिक्षण या दोन्हीवरती महिला खर्च करण्यासाठी त्यांना स्वातंत्र्य भेटेल. या दृष्टीनं महालक्ष्मी योजना महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. राज्यात येत्या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांसाठी मतदान होत आहे.
आणि या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांकडून महिलांसाठी विविध योजनांची आश्वासने दिली जात आहेत. मात्र या आश्वासनांची अंमलबजावणी योग्य पद्धतीने व्हावी यासाठी नागरिकांचे निरीक्षण अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून ज्या काही महिलांची निवड केली जाईल त्या महिला अत्यंत गरजू गटातील असल्यामुळं कोणतेही सरकार आले किंवा कुठलीही योजना या ठिकाणी बंद होईल अशा प्रकारचं काही चिन्ह दिसत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील महिलांसाठी जाहीर करण्यात आलेल्या या विविध योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेलं महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आर्थिक स्वावलंबन हे सामाजिक सम सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं आहे आणि या योजनांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळणार असून त्यांचा सर्वांगीण विकास जर या योजनांच्या माध्यमातून होत असेल तर या ठिकाणी कुठलीही प्रशासकीय यंत्रणा या योजना स्टॉप स्टॉप करू शकणार नाही. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला आहेत त्या सर्व महिलांना या योजनांची माहिती व्हावी या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.